yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पालकमंत्र्यांची आमदार कोठेंना ताकद, दोन्ही आमदार देशमुख नाराज.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यापर्यंत सर्वजण Solapur शहरातील धडाडीचे आमदार देवेंद्र कोठे यांना चांगलीच ताकद देऊ लागले आहेत. आमदार सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांचे एक प्रकारे खच्चीकरणच भाजपकडून सुरू आहे. त्यामुळे नाराज असलेले हे दोन्ही देशमुख वारंवार पालकमंत्र्यांच्या बैठकीकडे पाठ फिरवत आहेत. Solapur जिल्ह्याचा कारभार एक प्रकारे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि शहराचा कारभार आमदार देवेंद्र कोठेच करू लागल्यामुळे दोन्ही देशमुख नाराज आहेत. सोमवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी हॉटेल बालाजी सरोवरमध्ये जिल्ह्यातील भाजपच्या सर्व आमदारांची तसेच मंडल अध्यक्षांची आणि पदाधिकाऱ्यांची महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक आयोजित केली होती. नेहमीप्रमाणे या दोन्ही देशमुखांनी या बैठकीला दांडी मारली. दोन्ही देशमुख यांना मंत्रिपद दिले तरीही त्यांनी विशेष कामगिरी केली नाही. शिवाय Solapur लोकसभेची जागा हरल्याची सल देखील देवेंद्र फडणवीस यांच्या मनात असल्यामुळे नवख्या देवेंद्र कोठे यांना ताकद देऊन एक प्रकारे दोन्ही देशमुखांना डावलले गेले आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या 14 कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत काल कर्णिक नगरमध्ये पार पडला. या कार्यक्रमात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गैरहजर असलेल्या दोन्ही आमदार देशमुखांचे काम चांगले असल्याचे मुद्दामहून कौतुक केले.
या शहरातले सगळे लोकप्रतिनिधी, अगदी विजय मालक असतील, आमचे बापू असतील, सचिन दादा असेल, या जिल्ह्यातले सगळे आमदार आपापल्या भागाविषयी प्रचंड अस्मिता आणि प्रेम असणारी ही लोक, शहराविषयी प्रेम असणारी ही लोक या निमित्तानं मला अनुभवता आली, बघता आली.
त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे हे गटतटाचे राजकारण अधिकच उफाळून येईल असे दिसते. पंढरीत चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली. उजनी धरणातून 70,000 क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग सुरूच. उजनी धरण 98% भरले. दौंडमधून येत आहे 55,000 क्युसेक वेगाने पाणी. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, Solapur मुंबई विमानसेवा ऑगस्टमध्ये सुरू होईल आणि त्यानंतर तिरुपती विमान देखील सुरू करू.
मुंबईचं विमान चालू झालं पाहिजे. आता देवेंद्रला तेही आम्ही सांगितले, बाबा चिंता करू नको, ऑगस्ट महिन्यामध्ये मुंबई सुद्धा चालू होणार आहे.
मोहोळ, करमाळा, माढा, बार्शी, माळशिरस या ठिकाणी भाजपचे आमदार नाहीत, त्यामुळे त्या ठिकाणी मंडल अध्यक्षांनी कामे सुचवावीत, तिथे निधी देऊ, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिला शब्द. जमिनीची मोजणी अंती तडजोड करताना 9,000 रुपयांची लाच घेतली. सोलापूरच्या भूमी अभिलेख कार्यालयातील लिपिक शंकर बजबळकर आणि मध्यस्थी रिक्षाचालक सूरज सर्वगोड अँटी करप्शनच्या जाळ्यात. Solapur महापालिकेने केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू मिशन अंतर्गत अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतनजवळ 2.5 एकरमध्ये 4.5 कोटी रुपये खर्च करून उभारलेल्या अर्बन स्ट्रीट मल्टीपार्कचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले उद्घाटन.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i10 Nios गाड्या CNG मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
2.5 वर्षांचे बाळ 10,000 रुपयांना विकले. उमरगा तालुक्यातील मुरुम पोलीस ठाण्यात सोलापुरातील रमाबाई आंबेडकर नगरमधील करुणा अमोल तळभंडारे, यशोधरा गायकवाड, उज्ज्वला कांबळे, बाळू कांबळे, सुधीर ढेपे, लक्ष्मी गायकवाड, गोकुळ चौधरी यांच्यावर गुन्हे दाखल. पुण्यात दमदार पाऊस झाल्यामुळे उजनी धरणावरील सुमारे 18 धरणे झाली ओव्हरफ्लो. गेल्या 2 महिन्यात भीमा नदी तिसऱ्यांदा दुथडी भरून वाहू लागली. 9 बंधारे गेले पाण्याखाली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न देण्याची खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली मागणी. सोलापुरातील शिवसेनेचे माजी नगरसेवक भारतसिंह बडूरवाले, काँग्रेसच्या माजी नगरसेविका सारिका सुरवसे, युवक काँग्रेसचे श्रीकांत वाडेकर तसेच मोची समाजाचे रतिकांत कमलापुरे यांनी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत केला भाजपमध्ये प्रवेश. Solapur महानगरपालिकेने सोमवारी लक्ष्मीनगर, बाळे, भीमानगर, सोरेगाव, रूपाभवानी स्मशानभूमी, अक्कलकोट रोड हिंदू स्मशानभूमी आणि कोयनानगर देगाव या 5 स्मशानभूमींची केली स्वच्छता.
दिव्याची दिव्य भरारी. नागपुरातील 19 वर्षीय दिव्या देशमुख हिने कोनेरू हम्पीवर विजय मिळवून बुद्धिबळ वर्ल्ड कप स्पर्धेचे जेतेपद मिळवण्याचा दिव्य पराक्रम केला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले दिव्याचे मोबाईलवरून अभिनंदन.
खूप खूप अभिनंदन तुझं. Yes, you have made us proud आणि खूप आनंद झाला.
भीमा नदी काठाला पूर आल्यामुळे पंढरपूर तालुक्यातील उंबरे, आवे, पटवर्धन कुरोली, गुरसाळे, पंढरपूर, विष्णुपद, अजनसोंड, बठाण हे 8 बंधारे गेले पाण्याखाली. बंधाऱ्यावरील वाहतूक करण्यात आली बंद. चंद्रभागेच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे पंढरपुरातील अंबाबाई नदीपात्रात अतिक्रमण करून राहणाऱ्या झोपडपट्ट्यांमधील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांचे जावई आणि पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी मद्य घेतल्याचे प्राथमिक मेडिकल रिपोर्टमध्ये झाले सिद्ध.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, Solapur आत प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
Maharashtra तील रिकाम्या बाटल्यांत गोव्याची दारू भरून विक्री. बार्शीत 28 लाखांचा ऐवज हस्तगत करून परांडा येथील बालाजी वाघमारे आणि प्रभाकर नाईक नवरे या दोघांना राज्य उत्पादन शुल्क विभागाने केली अटक. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियावरून सरकारवर टीका केल्यास आता केली जाणार कारवाई, शासनाने काढले परिपत्रक. शनी शिंगणापूर येथील बनावट ॲप घोटाळा उघडकीस झाल्याच्या पार्श्वभूमीवर गेल्या 14 वर्षांपासून देवस्थानचे डेप्युटी सीईओ म्हणून कार्यरत असणाऱ्या नितीन शेट्टे यांनी केली आत्महत्या.
राज्यभरातील प्रमुख मराठा समाज बांधवांचा 150 वाहनांचा ताफा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईत दाखल. उद्यापर्यंत मागण्या पूर्ण न झाल्यास 29 ऑगस्टपासून आझाद मैदानावर उपोषण करण्याची घोषणा. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे म्हणाले, महत्त्वाच्या अशा 140 महामंडळांवर अध्यक्ष तसेच सदस्य म्हणून भाजपच्या 785 जणांची नियुक्ती स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका झाल्यानंतरच करणार.
Kia, movement that inspires.
IT क्षेत्रातील दिग्गज कंपनी असलेल्या TCSने जगभरातील 12,000 कर्मचाऱ्यांना दिला नारळ. किया इंडियाने भारतात सुरू केले अवघ्या 3 वर्षात 100वे दालन. 70हून अधिक शहरांमध्ये कियाने उभारले आपले मार्केट. Maharashtra तील गोदावरी, तापी, कृष्णा, पंचगंगा, मुळा, मुठा आणि नाग या नद्यांच्या संवर्धनासाठी 3110 कोटी रुपयांच्या निधीला केंद्रीय जलशक्ती खात्याने दिली मंजुरी. मुंबई गोवा महामार्गावर LPG gas वाहून नेणारा टँकर पलटी, वायुगळतीमुळे वाहतूक ठप्प. तब्बल 23 वर्षानंतर आज सांगलीच्या 32 शिराळ्यात जिवंत नागाचे दर्शन. नागदेवतेसंदर्भात माहिती देण्यासाठी केंद्राने 21 जणांना दिली परवानगी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.